नमस्कार शेतकरी भावांनो. तर भावांनो, आपण बोदवड तालुक्यामध्ये एक विहिरीचं बांधकाम केलेलं आहे. तर मी तुम्हाला कामाचे फोटो दाखवतो आणि कामाची फिनिशिंग वगैरे दाखवतो. काम आपलं किती फिनिशिंगमध्ये आहे हे तुम्ही मला लाईव्ह प्रूफ दाखवून सर मी तुम्हाला सांगतो. तर मला कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा कामाची फिनिशिंग वगैरे कसं काय आणि कामाची गोलाई पण तुम्हाला दाखवून देईल विहिरीची. तर भावांनो, हे बघा, आपण कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला जास्त खर्च न करता आपण कमी खर्चामध्ये काम कसं करता हे पण तुम्हाला मी सांगेल. तर आपण रेती न यूज करता आपण खडी मशीनवरती आपल्याला डस आणि एक कस भेटतो, त्यामध्येही काम करू शकता. परंतु जर शेतकऱ्याची थोडीशी परिस्थिती जर चांगली असली तर आपण रेतीमध्ये पण काम करू शकता, तसं काही नाही. आणि काही शेतकऱ्यांची परिस्थिती जर चांगली असली तर ते 10 mm, 12 mm या आसारीमध्ये पण काम करतात. परंतु आपली परिस्थिती जर तशी नसली तर आपण 8 mm आणि 6 mmमध्ये आसारीमध्ये पण आपण काम करू शकता. तरी पण RCC काम आहे भावांनो, एकदम मजबूत होतं, त्या कामाला काहीच अडचण येत नाही. तर आपण कमी खर्चामध्ये पण काम करू शकतो, जास्त खर्च न करता. आपण मी सांगतो ह्या पद्धतीनं काम जर केलं तर आपल्याला कमी खर्च पण लागतो. तर शेतकरी बांधवांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक शेतकऱ्याला सपोर्ट करा भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.